बुलढाण्यातल्या लोणार सरोवर परिसरातील कमळजा मातेच्या मंदिरात पाणी शिरलंय. त्यामुळे मातेच्या दर्शनासाठी भाविकांना तारेवरची कसरत करावी लागत आहे.
जगप्रसिद्ध असलेल्या बुलढाण्यातल्या लोणार सरोवर परिसरात अनेक पुरातन मंदिरं आहेत. त्यातीलच एक कमळजा मातेचं मंदिर हे जागृत स्थान म्हणून ओळखलं जातं. दरवर्षीच नवरात्रीत भाविकांची इथं मोठी गर्दी होत असते. मात्र यावेळी सरोवराची पाणी पातळी मोठ्या प्रमाणात वाढल्यानं जवळपास सर्वच मंदिरं पाण्याखाली गेली आहेत. कमळजा माता मंदिरालाही पाण्याचा वेढा बसला असून मंदिरात गुडघ्यापेक्षा अधिक पाणी साचलं होतं. त्यामुळे नवरात्रीत भाविकांना दर्शनासाठी जाता आलं नाही. आता थोड्या प्रमाणात पाणी कमी झाल्यानं गुडघाभर पाणी आणि चिखलातून वाट काढत चक्क पाण्यात उभे राहून भाविक कमळजा मातेचं दर्शन घेत आहेत. मोठी गर्दी मातेच्या दर्शनासाठी होताना दिसते. दरम्यान अनुचित प्रकार टाळण्यासाठी वनविभाग आणि पोलिसांचाही बंदोबस्त लावण्यात आला आहे.